आज राज्यपालाच्या अभिभाषणावरती बोलायसाठी मी आपल्या समोर इकडे उभी आहे मी या सरकारचे अभिनंदन करते की त्यांनी कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये व रायगड जिल्ह्यामध्ये होमिओपॅथिक कॉलेज व योगा कॉलेज हे सुरू करण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष मी ज्या भागाचे लोकप्रतिनिधी आहे त्या भागामध्ये एशिया खंडातलं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे तिकडे मेडिकल कॉलेज आहे माझ्या सरकारला मी विनंती राहील की या माध्यमातून मराठवाड्यातील ठिकाणी आपण व होमिओपॅथी या कॉलेजची जर सुरुवात करता आली तर नक्कीच आपल्या अनेक ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत या माध्यमातून शिक्षणासाठी त्यांची चांगली उपलब्धता राहील अध्यक्ष महोदय मी आपल्या सरकारचे अभिनंदन करते की सरकारने पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर विमेन स्टार्टअप स्कीम ही सुरू केलेली आहे या माध्यमातून महिलांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी जवळपास पंचवीस लाख रुपयापर्यंत गव्हर्नमेंट त्यांना मदत करते अध्यक्ष महोदय सरकारला माझी विनंती राहील की अशा अनेक सारे स्कीम असतात ज्यांना महिलांना या स्कीम बद्दल कल्पना नसते अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधी होण्याच्या आधी मी स्वतः आर्किटेक्ट म्हणून माझा व्यवसाय सुद्धा चालू पाच वर्ष माझी फर्म चालली त्या काळामध्ये सुद्धा मला अनुभव आला की अशा जे स्कीम्स आहेत महिलांसाठी त्याची खरंच महिलांना कल्पना नसते म्हणून मी आपल्या सरकारच्या माध्यमातून जबाबदारी मी समजते की ग्रामीण भागातील व शहरी भागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी या स्कीम्स जे वेगवेगळे आहेत त्याच्यासाठी स्पेसिफिक कुठले तरी गाईडलाईन्स काय आहेत अवेअरनेस कॅम्प्स असे घ्यायला पाहिजे ज्याच्याने महिलांना म्हणजे बचत गटाच्या महिला असतील नाहीतर तर इंडिव्हिज्युअल लेवलवरती सुद्धा ज्या महिला असतील त्यांना कुठल्या प पद्धतीने या स्कीम्स सांगता येतील तर नक्कीच आपल्याला खूप साऱ्या महिलांना ह्या पद्धतीने मदत करता येईल अध्यक्ष महोदय आपल्या सरकारने महाराष्ट्र टुरिझम पॉलिसी टू थाउजंड ट्वेंटी फोरच्या माध्यमातून जवळपास दहा वर्षांमध्ये एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूकचा निर्णय इथे घेतलेला आहे त्याचं मी अभिनंदन करते हा निर्णय नक्कीच चांगला आहे पण अध्यक्ष महोदय मला इकडे सांगायचं आहे की अंबाजोगाईच्या भागामध्ये सुद्धा बरेच सारे निसर्गरम्य ठिकाण आहेत अध्यक्ष महोदय आई योगेशी देवी मंदिर हे सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या अंबाजोगाई शहरातला आहे तिकडे वेगळे वेगळे मोठ्या व्हॅलीज असतील परिसरामध्ये मोठे डेव्हलपमेंट पॉईंट्स आहेत तर मला अध्यक्ष महोदय या मार्फत आपल्याला विनंती करायची आहे की अंबाजोगा हो शहरामध्ये सुद्धा कुठल्या पद्धतीने टुरिझम मार्फत कुठल्या डेव्हलपमेंटल दे पॉईंट वरती आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता आली तर नक्कीच माझ्याकडे माझ्या पासून या सरकारला ही अपेक्षा राहील अध्यक्ष महोदय माननीय राजपाल महोद राज्यपाल महोदयांच्या भाषण दिसून येतं की सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये सिंचनाचे खूप सारे प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्यात येणार आहे मी मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातून असलेल्या तिकडे या प्रतिनिधीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खूप साऱ्या फिजिबल साईट्स आहेत आणि इरिगेशन प्रोजेक्ट्स हे खूप सारे आमच्या मराठवाड्याच्या भागामध्ये होऊ शकतात अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात अनेक तोडीसाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये लोक जातात बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा लोक जातात नक्कीच भविष्यामध्ये जर असे प्रोजेक्ट माझ्या मतदारसंघात होऊ शकले तर लोक जिल्ह्या जिल्ह्यातच शेती करतील आणि त्यांचे उत्पन्न नक्की वाढेल म्हणून मला आपल्याला इकडे सरकारचे सिंचनाच्या प्रकल्पाबाबतीत माझ्या मतदारसंघातले प्रश्न सोडवावे ही माझी एक विनंती आहे नदी नदीजोड जोसारखा प्रकल्प किंवा मराठवाडा वॉटर ग्रीड हा जो हा अपला प्रोजेक्ट आहे हा आपला या महा युती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तर मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट आपण जर राबवला तर नक्कीच आमच्या दुर्गमावस असणाऱ्या मराठवाड्यातील अनेक प्रोजेक्टला पाणी येईल आणि आणि आमचा शेतकरी हा भविष्यामध्ये शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न घेऊ शकेल या माध्यमातून सरकारला मी मागणी करते की नदी जोडसारखा अत्यंत महत्वाचा प्रकल्प व मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट प्राधान्य कामे पूर्ण करावी आणि मला माहिती आहे की महायुती सरकार हे नक्की हे करेल अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी ऊर्जा मंत्री असताना माझ्या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी वन थर्टी टू के व्ही ए सबस्टेशन व थर्टी थ्री के सबस्टेशन मंजुरी दिली त्याचबरोबर त्यांनी दूरदृष्टी ठेवून आर डी एस एसची ची सेपरेशनची जी योजना आहे ही सुद्धा अनेक गावांमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये चालू आहे अध्यक्ष हो त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून मागील त्याला सौर पंप देणं हे सुद्धा काम होत आहे फार मोठ्या प्रमाणावर या सोलार पंपाचा सुद्धा उपयोग आपल्या किंवा ला लाभ शेतकऱ्यांना सौर पंप ठिकाणी देण्याचं काम सुद्धा करत आहे जिकडे जिके खूप सारे एक्झिस्टिंग एकच मिनिट अध्यक्ष महोदय तर मला आपल्याला फक्त एवढी विनंती करायची की जे ऊर्जाचे काम माझ्या मतदारसंघात होत आहे त्यांना प्रायोरिटी मिळावी आणि सगळे काम पूर्ण होईपर्यंत त्यांना इनफ बजेट मिळावं हे मला या माध्यमातून सांगायचं आहे माझ्या शहर जे आहे तिकडे लोकसंख्या मोठी आहे अध्यक्ष तिकडे बाजारपेठ आहे तिकडे नगरपंचायत असल्याने निधीची कमतरता आहे म्हणून आपल्याला शेवटचा मुद्दा हा शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय म्हणून आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपल्याला नगर केस जे नगरपंचायत आहे नगरपालिकाचा दर्जा द्यावा व नेकनूर जे शहर आहे त्याला जे ग्रामपंचायत आहे त्याला नगरपंचायतचा सुद्धा दर्जा मिळावा एवढंच बोलून मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे मला बोलायला संधी दिली ह्याच्यासाठी मनापासून अध्यक्ष महोदय आपले आभार धन्यवाद अध्यक्ष